नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेणारे देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे अजितदादा पवार यांच्या शपथविधीनंतर दिग्रस येथील भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shivsena एकनाथ शिंदे गटाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांनी जोरदार नारे देऊन घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथराव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ॲडव्होकेट विवेक बंडीनवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.